Eighty seven N P S news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
गणराज मित्र मंडळ दत्तचौक सिडको नाशिक गेल्या सव्वीस वर्षापासून गणेश उत्सवात समाज प्रबोधन व्हावे या दृष्टिकोनातून श्री गणरायाचा देखावा करतात. यावर्षी ऑनलाइन गेमचे दुष्परिणाम, तरुण पिढी कसे व्यसनाधीन होत आहे, आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलत आहे, अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. हाच सामाजिक संदेश जनतेपर्यंत पोहोचण्याचा सुंदर असा जिवंत देखावा श्री गणराज मित्र मंडळाने सादर केला आहे. याबद्दल अधिक माहिती संस्थापक किरण पावनकर किरण पानकर यांनी दिली. कार्यक्रमाचे आयोजक हेमंत महाजन, राहुल पाटील, अध्यक्ष सागर बनकर, उपाध्यक्ष नवनाथ लाड, खजिनदार प्रणव पानकर हे कार्यक्रमसाठी प्रयत्नशील असून जिवंत देखावा नाटक सादरीकरण कलाकार अतुल महानवर, जयापाल, चंद्रवंदन दीक्षित, अजय देशमुख यांनी केले आहे. Eighty seven N P S news Nashik.
Ganraj मित्र मंडळ दत्त चौक सिडको नाशिक येथे आम्ही अ, गणेशोत्सवामध्ये अ, गेल्या सव्वीस वर्षापासून आहे ना असं सामाजिक देखावे वगैरे करतो आणि समाजाला असे अ, चांगले संदेश देतो आम्ही असे सामाजिक वगैरे. अ, तर यावर्षी आम्ही नेहमीप्रमाणे आहे ना अ, रंग रम्मी सर्कल ऑनलाईन गेम ह्याच्यात तरुण पिढी कशी वाहत जाते, कशी बरबाद होते त्याच्या आहारी जाऊन, तर हा देखावा केलेला आहे आम्ही आता यावर्षी. तर तरी या हा देखावा बघण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी सहकुटुंब इथे देखावा बघण्यासाठी यावे याची नम्र विनंती. आणि त्याचप्रमाणे आम्ही इतर महिलांसाठी और मुल लहान मुलांसाठी पण स्पर्धा वगैरे घेत असतो आणि खूप उत्साही वातावरण असतं.
मंडळ गणेश उत्सव दोन हजार पंचवीस दत्तचौक सिडको नाशिक. जसं लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाची अ, प्रारंभ केला, तसं आम्ही संस्कृती जोपासत दरवर्षीप्रमाणे गणपती उत्सव चालू करतो. आणि या यंदाच्या वर्षी जिवंत देखावा म्हणजे रम्मी, जसं समाजासाठी रम्मी हा गेम कसा हानिकारक आहे हा उद्देश देत आम्ही यावर्षी जिवंत देखाव्याचं नाटक हे ठेवलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे अ, लहान मुलं, महिला व वृद्ध लोक यांच्यासाठी आम्ही गेम्स वगैरे याचा अ, नियोजन करून हे करत असतो. त्यांना बक्षीसही देत असतो. तिथं त्यांची अ, लहान मुलांना अ, क्रीडामध्ये वाढ होण्यासाठी किंवा त्यांच्यातली काही कला ही समाजापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही अ, त्यांना एक स्टेज उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे दरवर्षी महिलांना मोदक स्पर्धा, रांगोळी स्पर्धा अशा विविध स्पर्धा ठेवून त्यांना एक गुणगौरव सोहळा करून.
आम्ही दरवर्षीप्रमाणे आता पंचवीसवं वर्ष चालू झाले. गणराज मित्र मंडळ आम्ही आपलं कार्यक्रम आयोजित करतो. ते आपलं आता रम जंगली रम्मी या याच्यावर आपलं देखावा आयोजित केलेला आहे. तर सर्व सिडकोवासियांनी दत्त चौकात येथे गणराज मित्रमंडळ येथे येऊन जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित होऊन देखावा बघायला यावे.
गणराज मंडळाचं हे सव्वीसावं वर्ष आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही इथे नाट्यदेखावे मंडळाच्या वतीने सादर करतोय. खूप म्हणजे वृद्धाश्रम असेल, शेतकरी आत्महत्या असेल, असे खूप ज्वलंत आणि वेगवेगळ्या विषयांवरती आत्तापर्यंत मंडळामध्ये देखावे आम्ही सादर केलेले आहेत आणि लोकांचा सुद्धा फार उत्तम प्रतिसाद आहे मंडळाला. आत्तापर्यंत मंडळाला नगरपालिकेचे असतील, दिव्य मराठीसारख्या वृत्तपत्राचे असतील, खूप चांगले चांगले बक्षीस आत्तापर्यंत मंडळाने घेतले. आणि सगळ्यात विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे नाशिकसारख्या शहरामध्ये आणि ते पण सिडकोसारख्या एरियामध्ये आपण गेल्या बऱ्याच वर्षांपासून नाट्यदेखावे सादर करतोय. म्हणजे लोकमान्य टिळकांचा जो खऱ्या अर्थाने उद्देश होता तो उद्देश खऱ्या अर्थाने गणराज मंडळ साध्य करतंय, याचा खूप विशेष आनंद आहे. आणि सगळे सगळे जे काही कलावंत आहेत, मंडळाचे कार्यकर्ते असतील, अध्यक्ष असतील, सगळ्यांचा खूप एक कलावंत म्हणून आमच्या ग्रुपलाही खूप उत्तम सहकार्य आहे.